मुलचेरा तालुक्यातील धन्नूर येथील श्री रमेश कोवे यांचे सुपुत्र राहुल कोवे यांनी MPSC परीक्षा उत्तीर्ण करत उच्च पदाला गवसणी घातली. त्यांची सहाय्यक कार्यकारी अभियंता, असिस्टंट एक्झिक्युटिव्ह इंजिनियरपदी निवड झाली आहे. बघूयात महेश गोटेट्टीवार यांनी घेतलेल्या मुलाखतीमध्ये राहुल कोवे काय म्हणतात ते.
आदिवासी बहुल आणि नक्षलग्रस्त GADCHIROLI जिल्ह्यात देखील आता बरेच विद्यार्थी MPSC परीक्षा क्रॅक करत आहेत. नुकतेच 3 जुलै रोजी MPSC परीक्षेचा निकाल जाहीर झाला. त्यात मुलचेरा तालुक्यातील धन्नूर येथील राहुल कोवे नामक विद्यार्थ्याने MPSC crack करून एका सहाय्यक कार्यकारी अभियंता पदाला गवसणी घातली आहे. आपल्यासोबत स्वतः राहुल कोवे आहे. मित्रा, काय सांगशील, GADCHIROLIसारख्या आदिवासी बहुल भागातून पुणे गाठत MPSC crack करून एका चांगल्या पदाला गवसणी घातला आहे, काय सांगशील?
सर, GADCHIROLI जिल्हा असला तरी जर आपल्यामध्ये जिद्द, चिकाटी, हिंमत असेल आणि सोबतच आपल्या कुटुंबियांचं, आई वडिलांचं सपोर्ट असेल आणि वेळोवेळी जर चांगला गायडन्स मिळाला असेल तर कोणीही ते यश संपादन करू शकतो. तर माझं असंच म्हणणं आहे, जर मी एक आदिवासी मुलगा या GADCHIROLI अतिशय दुर्गम भागातील GADCHIROLI जिल्ह्यातला हेच यश संपादन करू शकतो, तर मी माझ्या सगळ्या आदिवासी बांधवांना हे सांगू इच्छितो की जर त्यांनी मेहनत, हार्डवर्क जर दाखवलं तर ते त्यांचे स्वप्न पूर्ण करू शकतात.
विशेष म्हणजे मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगणार आहे. राहुलचे वडील शिक्षक आहे. त्यांना 3 मुलं, एक मुलगी आहे. त्यांनी तिन्ही मुलांना आणि मुलीला चांगलं उच्च शिक्षण देऊन त्यांना घडविलेलं आहे. मोठा मुलगा BRO मध्ये लडाख येथे सर्व्हिसला आहे. दुसरा मुलगा ग्रामपंचायत अधिकारी म्हणून आहे. तिसरा मुलगा राहुल यांनी देखील MPSC crack केलेला आहे आणि मुलगी B.Pharm करत उच्च शिक्षण घेत आहे. आपल्यासोबत स्वतः पालक, जे शिक्षक असलेले रमेश कोवे सर आहेत. सर, काय सांगाल, तिन्ही मुलं तुमचे चांगले घडलेले आहेत?
नमस्कार. मी लहानपणी शिकत असताना मला नेहमी वाटायचं की मी इंजिनियर व्हावं, म्हणून मी इंजिनिअरिंगला होतो. पण घरची परिस्थिती नाजूक असल्या कारणाने मी इंजिनियर होऊ शकलो नाही. पण मी जेव्हा म्हणजे प्राथमिक शिक्षक म्हणून लागलो तेव्हा माझा उद्देश होता की माझ्या मुलांना तरी घडवावं, म्हणून मी तिन्ही मुलांना इंजिनिअरिंगसाठी भरती केलं आणि ते ग्रॅज्युएट झाले आणि पोस्ट ग्रॅज्युएशन झाले. सर्व आपापल्या पदावर नियुक्ती झाले. याच्यात राहुलनी जास्तीचे प्रयत्न केले, त्याच्यामुळे तो आज सहाय्यक अभियंता म्हणून या पदावर त्याची निवड झालेली आहे. मी एवढं समजतो की आपल्या पाल्याला जर तुम्ही योग्य असं अर्थसहाय्य, मार्गदर्शन करत राहाल तर आपले प्रयत्न हे सार्थकी ठरतात, हे याच्यातून सिद्ध झाल्यासारखं वाटतं.
आपण बघत असाल, स्वतः राहुलचे वडील यांनी महत्त्वाचा असा संदेश दिला आहे. शिक्षकी पेशेत असताना विद्यार्थ्यांना स्वतःचा पाल्यांना कशा प्रकारे घडवावा हे त्यांनी सांगितलेलं आहे.